नमस्कार मंडळी, मी दीप्ती जाधव तुमच्या सर्वांचं Explore with Deeptiच्या आजच्या नव्या कोरा भागामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण अशा एका ठिकाणी जाणार आहोत जे मुंबईच्या गजबजाटात असूनही आपल्याला कमालीची शांतता देतं. तर आज आपण दर्शन घेणार आहोत मुंबईतील सर्वात जुन्या शिवमंदिरांपैकी एक मलाबार हिल इथे वसलेल्या बाबुलनाथ मंदिराचं. चला तर मग या ऐतिहासिक मंदिराचा इतिहास, तिथली वास्तुकला आणि काही रंजक गोष्टी जाणून घेऊया. हे मंदिर टेकडीवर असून जर तुम्हाला पायऱ्या चढायला जमत नसेल तर इथे लिफ्टची सुविधा देखील उपलब्ध आहे. तुम्ही या मंदिराला भेट देणार असाल तर ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. या मंदिरात महाशिवरात्री, श्रावण आणि सोमवारी खूप भाविकांची गर्दी असते. तर मंडळी, आता आपण बाबुलनाथ मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. ह्याचा इतिहास खूप प्राचीन आहे. असं मानलं जातं की हे मंदिर मूलतः बाराव्या शतकात राजा भीमदेव यांनी बांधलं होतं. नंतर मुस्लिम आक्रमकांनी ते मंदिर उद्ध्वस्त केलं व काळाच्या ओघात ते मंदिर जमिनीत गाडलं गेलं. सतराशे ऐंशीच्या सुमारास हा परिसर पांडुरंग नावाच्या एका श्रीमंत माणसाच्या मालकीचा होता आणि सध्या जिथे मंदिर आहे तिथे त्यांचा बाबूळ नावाचा गुराखी होता. तो गायी चरायला न्यायचा. त्यांच्या लक्षात आलं की एक गाय दररोज एका ठराविक ठिकाणी स्वतःहून दूध अर्पण करते. जेव्हा त्या जागेचं उत्खनन केलं गेलं तेव्हा तिथे एका पांढऱ्या पाषाणाचे शिवलिंग सापडले. त्या बाबूळ नावाच्या गुराखाच्या नावावरूनच या मंदिराला babulnath असं नाव पडलं आणि आज आपल्याला मंदिरात दिसणारे हे ते शिवलिंग आहे. तसंच उत्खननादरम्यान भगवान गणेश, हनुमान आणि देवी पार्वतीच्या मूर्ती देखील सापडल्या होत्या. सतराशे ऐंशी मध्ये एका गुजराती व्यापाऱ्याने हे मंदिर पुन्हा बांधले. त्यावेळी या मंदिराचा मनोरा हा मुंबईतील सर्वात उंच इमारत होती. तथापि नंतर वीज पडल्यानंतर त्याचे नुकसान झाले.
आता बोलूया या मंदिराच्या भव्य वास्तुकलेबद्दल. मंदिराची बांधणी ही पारंपरिक हिंदू शैलीत आहे. अठराशे नव्वदच्या दशकात या मंदिराला नवीन रूप देण्यात आले. येथील कशिदा काम आणि दगडी काम खूपच देखणे आहे. मंदिराचं शिखर अतिशय भव्य असून त्यावरील नक्षीकाम तुम्हाला थक्क करून सोडतं. मंदिराच्या भिंतीवर आणि खांबावर हिंदू पुराणातील कथा कोरलेल्या आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर तुम्हाला एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवेल आणि इथे असलेल्या संगमरवरी दगडामुळे शीतलता जाणवते.
जरी हे मंदिर मुंबईच्या गजबजलेल्या भागात असले तरी आत गेल्यावर जो शांतपणा जाणवतो तो खरंच अप्रतिम आहे.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा बाबुलनाथ मंदिराचा व्लॉग? मुंबईच्या या भागदडीच्या जीवनात जर तुम्हाला थोडा वेळ शांती आणि आध्यात्मिकता हवी असेल तर नक्की या मंदिराला भेट द्या. इथली शांतता तुमचं मन नक्कीच प्रसन्न करेल. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. चॅनेलवर जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच पुन्हा नवीन व्लॉगमध्ये काहीतरी नवीन एक्सप्लोर करताना. तोपर्यंत काळजी घ्या.